नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, Swati's Happy Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत. मी आज आपल्यासमोर वाळवणाची सातवी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे बटाटा वेफर्स. अगदी सोप्या पद्धतीने व तेलास टाकताच अगदी दुप्पट तिप्पट फुलणारे हे वेफर्स कसे करायचे हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी बाजारातून आठ किलो बटाटे आणलेले आहेत. हे बटाटे आकाराने मोठे व घट्ट असे बघून मी घेतलेले आहेत. आता हे सर्व बटाटे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये घालून ते पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेणार आहे. बटाट्यावरील सर्व माती आपल्याला अशा पद्धतीने चोळून काढायची आहे. बटाटे मी दोन वेळा पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेणार आहे. तुम्ही जर बटाटे एकदाच धुणार असाल तर ते दहा मिनिटे तुम्ही पाण्यात भिजवून ठेवावेत, म्हणजे त्यातील माती अगदी सहज वेगळी होते. अशा पद्धतीने दुसऱ्यांदा मी बटाट्यामध्ये पाणी घालत आहे व हे सर्व बटाटे अगदी स्वच्छ धुवून घेत आहे. हे बटाटे आता मी दुसऱ्या एका टोपलीमध्ये काढून घेतलेले आहेत. हे बटाटे आता पूर्णपणे वाळलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता या बटाट्यांपासून वेफर्स म्हणजे चिप्स कसे बनवायचे ते आपण पाहूयात. येथे मी मोठ्या आकाराचे घमेले घेतलेले आहे. याला पाटी किंवा बुट्टी असे देखील म्हणतात. यामध्ये मी भरपूर पाणी घेतलेले आहे व तुरटीचा एक खडा मी त्यामधून फिरवलेला आहे व तो तुरटीचा खडा मी तसाच पाण्यामध्ये टाकलेला आहे. सुपारी एवढी ही तुरटी मी पाण्यातच ठेवणार आहे व आठ किलो बटाट्यापैकी चार किलो बटाट्याचेच वेफर्स मी आज करणार आहे. वेफर्स करण्यापूर्वी सर्व बटाट्यांच्या साली मी काढून घेणार आहे. बटाट्याच्या साली काढल्या नाहीत तर आपले वेफर्स थोडे काळपट दिसतात, त्याचे काठ काळे दिसतात, म्हणून बटाट्याच्या अशा पद्धतीने आपल्याला साली काढून घ्यायचे आहेत. असे केल्याने वेफर्स अगदी पांढरे शुभ्र होतात. बटाट्याच्या साली काढल्यानंतर हे बटाटे आपल्याला या तुरटीच्या पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, ते आपल्याला बाजूला ठेवायचे नाहीत. पाण्यामध्ये बटाटे आपण ठेवले नाहीत तर ते लालसर होतात, म्हणून आपल्याला बटाटे हे तुरटीच्या पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. सर्व बटाट्यांच्या साली मी येथे काढलेल्या आहेत. तुरटी तशीच पाण्यामध्ये आहे, तुम्ही पाहू शकताय. आता याची प्रत्यक्ष वेफर्स कसे करायचे ते पाहूयात. वेफर्स करण्यासाठी मी अशा प्रकारची स्टीलची किसणी वापरलेली आहे. माझ्याकडे आणखीन एक वेफर्स किसणी आहे, परंतु त्याने अतिशय पातळ असे वेफर्स येतात, म्हणून मी ही किसणी वापरलेली आहे. याने अशा प्रकारे मध्यम जाडीचे असे वेफर्स येतात. वेफर्स कसे करायचे ते पाहूयात. अशा पद्धतीने बटाटे आपल्याला किसणीवरून सरकवून घ्यायचे आहेत. अगदी शिस्तीत ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे. बटाटा पूर्ण पुढे जाईपर्यंत अगदी दाबून आपल्याला हे वेफर्स कट करायचे आहेत.
पोलार हाताने बटाटा आपण किसणीवरून फिरवला तर वेपर्स हे पातळ येतात व तुटण्याची शक्यता असते, म्हणून बटाटे किसणीवर थोडे दाबूनच आपल्याला हे वेपर्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय अतिशय सुंदर असे हे बटाटे वेपर्स येथे झालेले आहेत. मस्तच. तुम्हाला जर गोल आकाराचे वेपर्स हवे असतील तर बटाटा तुम्हाला उभा धरायचा आहे व जर तुम्हाला लांबट आकाराचे वेपर्स आवडत असतील, त्याच पद्धतीने मोठे वेपर्स हवे असतील तर बटाटा तुम्हाला आडवा धरायचा आहे. त्यामुळे अशा पद्धतीने वेपर्स पडतात. अशा पद्धतीने सर्व वेपर्स मी करून घेत आहे. वेपर्स हे आपल्याला अशा पद्धतीने या पाण्याच्या पाटीमध्येच कट करायचे आहेत. अशा पद्धतीने वेपर्स येथे माझे कट करून होत आहेत, तुम्ही पाहू शकताय. अशा पद्धतीने माझे सर्व वेपर्स येथे कट करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय अतिशय सुंदर असा आकार यांचा आलेला आहे. त्याच पद्धतीने त्याची जाडी म्हणाल तर अगदी मध्यम आकाराचे असे हे वेपर्स झालेले आहेत. हे वेपर्स आता आपल्याला सहा ते सात तास असेच तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही रात्री अशा पद्धतीने बटाट्याचे वेपर्स करून ते रात्रभर जरी पाण्यामध्ये ठेवले तरी चालतात. मी देखील हे बटाटे वेपर्स रात्रभर या पाण्यामध्येच ठेवणार आहे व दुसऱ्या दिवशी सकाळी याचे वेपर्स बनवणार आहे. तुरटीच्या पाण्यामध्ये हे बटाट्याचे काप ठेवल्यामुळे दुसऱ्या दिवशी ते आपल्याला थोडे कडक जाणवतात, परंतु याचे वेपर्स अतिशय छान होतात. मी हे वेपर्स चुलीवरती करणार आहे. चुलीवरती मी एक मोठे पातेले ठेवलेले आहे व त्या पातेल्यामध्ये दहा ते बारा लिटर होईल इतके पाणी मी उकळण्यासाठी ठेवलेले आहे. या पाण्यामध्ये मी आता अर्धी वाटी मीठ टाकलेले आहे. मीठ आपल्याला थोडे जास्तच टाकायचे आहे, कारण आपण जरी जास्त मीठ घेतले तरी ते पाण्यामध्ये शिल्लक राहते. आपण नेहमी जेवढे मीठ टाकतो त्याच्या दुप्पट मीठ मी येथे या पाण्यामध्ये टाकलेले आहे. तसेच या पाण्यामध्ये मी अतिशय छोटासा तुरटीचा खडा देखील टाकलेला आहे, जेणेकरून आपले बटाटे वेपर्स हे पांढरे शुभ्र होतील. आता हे पाणी आपल्याला छान उकळू द्यायचे आहे. पाण्याला अजून उकळी आलेली नाही, परंतु पाण्याच्या वरती हा जो थर आलेला आहे तो मी चमच्याने काढून टाकत आहे व त्यावरती प्लेट झाकून मी पुन्हा पाणी उकळण्यासाठी ठेवत आहे. पाण्याला छान उकळी आली की मी आता यामध्ये बटाट्याचे सर्व काप थोडे थोडे करून टाकून घेणार आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी थोडे थोडे करून हे बटाट्याचे सर्व काप टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने येथे सर्व बटाट्याचे काप या गरम पाण्यामध्ये माझे टाकून झालेले आहेत.
आता पुन्हा आपल्याला हे चमच्याने अगदी छान हलवून घ्यायचे आहेत व पाण्याला उकळी यायची वाट पाहायची आहे. पाच मिनिटे झालेले आहेत. पाच मिनिटांनी मी बटाट्याचे काप शिजलेत काय ते पाहत आहे, परंतु बटाट्याचे काप अजून शिजलेले नाहीत. त्याच पद्धतीने मी हे पाणी टेस्ट करून पाहिले होते. मीठ थोडे कमी वाटत होते म्हणून वाटीतील राहिलेले मीठ देखील मी यामध्ये टाकलेले आहे. म्हणजेच एकूण अर्धी वाटी मिठाचा वापर मी यासाठी केलेला आहे. थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हे बटाट्याचे काप अशा पद्धतीने दाबून चेक करून घ्यायचे आहेत. हे जर आपल्याला थोडे मऊ वाटले तर बटाट्याचे हे काप शिजलेत असे समजावे. मी दोन ते तीन वेळा हे बटाट्याचे काप चेक करून पाहिलेले आहेत, परंतु बटाटे अजून म्हणावे तितके मऊ झालेले नाहीत. आणखीन एखाद मिनिटभर मी हे बटाटे अगदी छान शिजवून घेणार आहे. आता मी पुन्हा एकदा बटाटे चेक करून पाहत आहे. बटाट्यामध्ये अगदी सहज नख घुसत आहे, याचा अर्थ बटाट्याचे हे काप अगदी छान शिजलेले आहेत. आता हे सर्व बटाट्याचे काप मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. चाळणीमध्ये बटाट्याचे काप घातल्यामुळे त्यातील जादाचे पाणी निघून जाते, म्हणून चाळणीमध्ये हे आपल्याला उकडलेले बटाट्याचे काप घालून घ्यायचे आहेत. नऊ ते दहा मिनिटांमध्ये माझे हे बटाट्याचे वेफर्स शिजलेले आहेत. आता हे काप आपल्याला एका सुती कापडावरती पसरून घ्यायचे आहेत. हे मी घरामध्येच पसरून घेणार आहे. अशा पद्धतीने मी येथे एक सुती कापड अंथरलेले आहे व त्यावर मी हे बटाट्याचे वेफर्स घालणार आहे. फॅनखाली हे आपल्याला एक दिवस सुकवायचे आहेत. तुम्ही याची जाडी पाहू शकताय. अतिशय सुंदर असे हे वेफर्स झालेले आहेत. हे वेफर्स आपल्याला एकमेकापासून थोड्या थोड्या अंतरावर असे ठेवायचे आहेत, ते एकमेकाला चिकटून ठेवायचे नाहीत. अशा पद्धतीने माझे सर्व वेफर्स येथे सुती कापडावरती अगदी व्यवस्थित पसरवून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय हे एकमेकाला अजिबात चिकटलेले नाहीत. हे आता मी दिवसभर फॅनखाली सुकवून घेणार आहे व एका दिवसानंतर मी त्याला कडकडीत उन्हामध्ये एक दिवस ठेवणार आहे. पाच ते सहा तास झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय हे वेफर्स अशा पद्धतीने सुकलेले आहेत. मस्तच. तुम्हाला हवे असतील तर हे तुम्ही पलटी करून ठेवू शकताय किंवा रात्रभर असेच फॅनखाली देखील ठेवू शकताय. दुसऱ्या दिवशी ते आपोआप सुती कापडापासून वेगळे होतात. मस्तच तुम्ही पाहू शकताय अतिशय सुंदर असे हे वेफर्स झालेले आहेत. हे वेफर्स मी एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवलेले आहेत व अशा पद्धतीने प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मी पॅक करून ठेवलेले आहेत. अतिशय सुंदर व पांढरे शुभ्र असे हे वेफर्स झालेले आहेत. चला तर मग हे वेफर्स आपण तळून पाहूयात. मी येथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे व एकावेळी सात आठ वेफर्स आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहेत.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, तेलामध्ये टाकल्या टाकल्या हे वेपर्स अगदी फुलून दुप्पट तिप्पट झालेले आहेत. तसेच त्यांचा रंगही अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे. तुरटीचा वापर केल्यामुळे आपले वेपर्स काळपट किंवा पिवळे पडत नाहीत, तर ते अशा पद्धतीने अगदी पांढरे शुभ्र होतात. म्हणून वेपर्स करताना आपल्याला तुरटीचा वापर हा आवर्जून करायचाच आहे. अशा पद्धतीने मी काही वेपर्स इथे तळून घेतलेले आहेत. मस्तच अतिशय सुंदर पांढरे शुभ्र वेपर्स माझे इथे तयार झालेले आहेत. हवाबंद डब्यामध्ये हे वेपर्स अगदी एक दोन वर्षे सहज टिकतात. मी हे वेपर्स अशा पद्धतीने प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून मग ते डब्यामध्ये ठेवते. मी येथे चार किलो बटाट्यांचे वेपर्स केलेले आहेत व वाळल्यानंतर हे वेपर्स मी किती आहेत ते मोजून पाहिले असता ते पाचशे ग्रॅम इतके झालेले आहेत. अशा पद्धतीने बटाट्याचे वेपर्स तुम्ही एकदा नक्की ट्राय करा व कसे झाले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ आवडले असल्यास एक लाईक नक्की करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत.